संघाचा या शिक्षण अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
शिक्षण अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडकावर पाय.
भ्रष्ट शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मगरूर शिक्षण अधिकाऱ्याची हकालपट्टी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मित्र,
जिंदाबाद. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है कौन कितना अब हमारे दिल में है. देखना है कौन कितना दिल में है. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
अरे दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
मराठवाडा शिक्षक संघाचे जालना जिल्ह्याचे जिल्हा मार्गदर्शक डॉक्टर मारुती तेगनपुरे सर.
मिळणार आहे का? इथूनच हा शिक्षक येणार आहे. परंतु मित्र, आपली एक सर्वात मोठी जिम्मेदारी आहे. प्रथमतः आपल्यावर होणारा अन्याय जर आपण दूर करू शकलो नाही, ज्या शाळेमध्ये, ज्या विद्यार्थ्यांना, ज्या समाजाला, तर मला वाटतं ही आपली स्वतःची फसवणूक आहे. आणि म्हणून एकटा माणूस लढू शकत नाही, ही गोष्ट अत्यंत सत्य आहे. कोणाला जर वाटत असेल की मी हे सर्व करू शकतो, ते फक्त सिनेमात होत आहे, वास्तवात होत नाही.
कसायला तरी थोडस कापायच्या अगोदर तो पाण्याचे 2-4 थेंब तोंडामध्ये टाकत असतो आणि एका झटक्यामध्ये कापत असतो. इथं मात्र गुळाचं पाणी अंगावर टाकल्या जातं आणि बोटक्या सुरीनं कापल्या जातं. एवढे हाल ह्या शिक्षण अधिकाऱ्यानं जालना जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. आणि म्हणून त्याला वाचा फोडण्यासाठी त्या दिवशी आम्ही गेलो. ज्या दिवशी ह्या कटू प्रसंग घडला त्या दिवशी त्याचा प्रत्येक साक्षीदार मी, आम्ही, आमचा सर्व मंडळच होते चर्चा कर.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. सस्पेंड केलाच पाहिजे, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे. भ्रष्ट मार्गाने मालमत्ता, भरपूर अशी मालमत्ता जमवणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्यांची चौकशी झालीच पाहिजे. त्याच्या मालमत्तेची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. मित्रांनो,
हटाओ, हटाओ,
शिक्षण अधिकारी
हटाओ, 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 अरे हटाओ, हटाओ.
मित्रांनो, पीडित आहे, अन्यायाने ग्रस्त आहे, वर्ष वर्षभर त्यांच्या संचिका धुळखात पडून आहेत. अशा संचिकाच्या विषयी जाब विचारण्यासाठी गेलो होतो. मी मराठवाडा शिक्षक संघाने सांगितलेल्या आदेशाचं पालन करत होतो, परंतु त्या त्या मला तर आता खूप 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 बोलावंसं वाटतं. त्या बोलायला शब्द माझ्याकडे अपुरे पडतात. अशा बाईने मला बघताच तिने अगदी अक्षरशः माझ्यावर अगदी धावून आली आणि म्हणवलं, हाच तो जगन वाघमोडे, हाच तो जगन वाघमोडे की ज्यांनी ज्यांनी माझी पूर्ण महाराष्ट्रभर बदनामी केली. रोज वर्तमानपत्रात माझ्या विरुद्ध बातम्या लावतो, माझं स्टेटस ठेवतो, मला खूप बदनाम करण्याचं काम या जगन एकट्या जगन वाघमोडेने केलंय. कुठली संघटना याच्या पाठीमागे नाही आहे का काय नाहीये. अक्षरशः मी महिला शिक्षकांना सुद्धा त्या ठिकाणी घेऊन गेलो होतो मित्रांनो, परंतु एक शब्द हे ऐकण्याच्या मनस्थितीत ती बाई नव्हती. मला तर वाटतं ती बाई नावावर कलंक आहे. अशा महिलेला पहिला प्रथम शासनाने निलंबित केलं पाहिजे, निलंबित केलं पाहिजे. ही माझी मराठवाडा शिक्षक संघाकडे आणि सर्व तुम्हा आम्हाकडे खूप शिक्षण उपसंचालकाकडे माझी नम्रतेची मागणी आहे. अशा महिला अधिकाऱ्याला नव्हे, कुठल्याच अधिकाऱ्याला खुर्चीवर बसण्याचा अधिकार नाही मित्रांनो.
भ्रष्ट शिक्षणाधिकाऱ्याचा धिक्कार असो.
काय सांगाल, आज आपण धरणे आंदोलन करत आहात?
आज मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं विभागीय शिक्षण कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे धरणे आंदोलन आयोजित केले. 27 तारखेला मराठवाडा शिक्षक संघाचे सर्व पदाधिकारी निवेदन घेऊन शिक्षणाधिकारी जालना श्रीमती धोपे मॅडम यांना भेटण्यासाठी गेले असता त्यांनी पूर्वग्रह दूषित लक्षात ठेवून बाकीचं न बोलता जालना जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री जगन वाघमोडे सरांना त्यांनी टार्गेट केलं. तुम्ही माझी बदनामी करता, पेपरमध्ये बातम्या देता, स्टेटस ठेवता आणि अशा पद्धतीनं बोलल्यानंतर सरांनी सांगितलं की मॅडम, तुम्ही शिक्षण म्हणजे महिला आहात, या ठिकाणी जर पुरुष शिक्षणाधिकारी असते तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासलं असतं. हे उगाच म्हणजे सत्य परिस्थिती. पण त्यांनी लगेच खुर्चीतून उठल्या आणि एक जबाबदार शिक्षण अधिकारी असताना, त्या जिल्ह्याचे पालकत्व असताना त्यांनी शिक्षकाच्या अंगावर धावून जाणं आणि आरेतुरेची भाषा करणं ही अतिशय निंदनीय आहे. या गोष्टीचा मी सर्वप्रथम मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये जाहीर या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कारण त्या अधिकारी आहेत, त्यांनी अधिकाऱ्याप्रमाणे राहायला पाहिजे होतं. आणि ही वेळ का आली? निवेदन गेल्यानंतर मराठवाडा शिक्षक संघ हे शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी झगडणारी 58 वर्षाचा इतिहास असलेली संघटना आहे. या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय अपमानास्पद वागणूक देणं आणि अरेरावीची भाषा बघणं हे अत्यंत चुकीचं आहे. याला कारण काय असेल की अनेक संचयिका मागच्या एक एक वर्षापासून प्रलंबित आहेत. विनाकारण शिक्षकाचे वेतन थांबवले जातात.
शिक्षणाचा सेवा हमी कायदा आहे की 15 दिवसात 20 दिवसानंतर त्या फायली संचयिका निकाल निघाल्या पाहिजे, पण तिथं एक एक वर्ष फायली त्या ठिकाणी आहेत. याचा जाब विचारण्याचं काम कोण करत असेल तर मराठवाडा शिक्षण करतं. आणि त्यामुळं मागच्या काळामध्ये त्यांची जे आर्थिक उत्पन्न होतं ते बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेल की कार्यालयाची वेळ ही 5:45पर्यंत असताना खरं कार्यालय तर 6च्या पुढे भरतं, रात्री 9-10पर्यंत चालतं. याचा काय विषय? याचा अर्थ असा आहे, आमचं स्पष्ट म्हणणं आहे की 6 नंतर जो व्यवसाय चालतो, त्या ठिकाणी जो उद्योग चालतो, हे आर्थिक देवाणघेवाणीचं करतात आणि त्याच फायली त्या ठिकाणी निघाल्या जातात. आणि ही भूमिका ही मराठवाडा संघाची आहे. आणि मराठवाडा संघाच्या वतीनं आता प्रमुख मागणी आहे की त्यांना निलंबित केलं पाहिजे, त्यांची बदली त्या ठिकाणी केली पाहिजे आणि त्यांची जी संपत्ती आहे नोकरी लागते वेळेस आणि आज या संपत्तीची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावर कार्यालयीन कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी या आंदोलनामध्ये आहे. आज या ठिकाणी उपसंचालक जर आमची नोंद नाही घेतली तर पुढचं पाऊल आमचं विभागीय आयुक्त पुणे येथे असेल आणि मराठवाडा शिक्षक संघ त्या मॅडमला घरी बसवल्याशिवाय किंवा बदली केल्याशिवाय थांबणार नाही, ही भूमिका ही मराठवाडा संघाची आहे, राहणार आहे. काही या ठिकाणी मी सूर्यकांत विश्वासराव, अध्यक्ष, मराठवाडा शिक्षक संघ.
मराठवाडा शिक्षक संघाचा.